आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. चांदगड येथे गौण खनिज बेकायदेशीररित्या चोरी करणाऱ्यांवर कारवाई करा, सरपंच मनोहर कोळी. शिंदखेडा तालुक्यातील मौजे चांदगड येथील टेकडीचे गौण खनिज बेकायदेशीररित्या विनापरवाना सातत्याने चोरून विक्री करीत असल्याबाबत त्यांना तलाठी व मंडळ अधिकारी यांचे सहकार्य असून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ग्रामस्थांकडून करण्यात आली. निवेदनात म्हटले आहे की मौजे चांदगड या ठिकाणी मोठी टेकडी असून माती व दगड असे गौण खनिज दीपक हिम्मत कोळी व विजय हिम्मत कोळी हे दोघे दररोज 100 ते 150 ट्रिप ट्रॅक्टरने वाहून नेतात. त्यांचे बेकायदेशीर कृत्य सुमारे 4 महिन्यापासून सुरू आहे. सतत ट्रॅक्टरची ये जा सुरू झालेली आहे. त्यांनी करोडो रुपयांचे गौण खनिज चोरी करून विक्री केलेले आहेत. त्याबाबत आक्षेप घेतल्यावर ते आमचे वरपर्यंत हप्ते जातात, तुम्ही आमचे काहीच करू शकत नाही असं सांगतात. तर तलाठी व मंडळ अधिकारी यांना सांगितल्यावर व तक्रार केल्यावर तलाठी व मंडळ अधिकारी या कोळी बंधूंना आमची नावे सांगतात. या दोघांची हिंमत वाढली असून त्यांचं गुंडगिरीचं साम्राज्य निर्माण झालं आहे. तात्काळ कारवाई करा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी सरपंच मनोहर कोळी, उपसरपंच मोतीलाल कोळी, ग्रामपंचायत सदस्य योगेश कोळी, नामदेव कोळी, हिलाल कोळी, गोपीचंद कोळी आदींसह उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
राहणार चांदगड, तालुका शिंदखेडा, चांदगड गावाचा सरपंच. सरपंच या नात्याने दीपक हिम्मत कोळी व विजय हिम्मत कोळी याला सांगायला गेलो की उत्खनन करू नको, गावाची संपत्ती आहे. <clears throat> त्याने मला धमकी दिली, तू यात्रेमध्ये ये, तुला यात्रेत तोडून फेकून मारून फेकून देऊ. परंतु त्यांनी माझं ऐकलं नाही. या भर यात्रेत मला मारलं, पोलीस प्रोटेक्शन पोलिसांसमोर मारलेलं आहे. आणि मला जर न्याय मिळाला नाही, मी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलो आहे. मला न्याय भेटला नाही की माझ्या सहकुटुंबासमोर मी इथं उपोषणाला बसलो. चांदगड, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. <clears throat> गावातील दीपक हिम्मत कोळी उत्खनन करतात, तसे मी पत्र काढलेलं आहे ग्रामपंचायतीचं. उत्खनन करून क्रेशरधारकांना नेतात. माझं मी समजून घाल म्हणजे समज घालली त्यांना, माझं ऐकलं नाही. भर यात्रेमध्ये गेलो तेव्हा यात्रेत मला मारलं. माझं लक्ष नाही, मागून वार केलेला आहे. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होण्यात यावी, कठोर दंड त्यांना कठोर शिक्षा होण्यात यावी.
नाही, तुम्ही.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.